एकोणीस फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त सुंदर भाषण. एकोणीस फेब्रुवारी शिवजयंती भाषण लिहून घ्या. सन्माननीय प्रमुख पाहुणे, आदरणीय शिक्षकगण आणि उपस्थित सर्व शिवभक्तांनो, आजचा एकोणीस फेब्रुवारी हा दिवस संपूर्ण महाराष्ट्रासाठी आणि हिंदुस्थानासाठी अत्यंत अभिमानाचा आहे, कारण आज छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे. सर्वप्रथम हिंदवी स्वराज्याचे संस्थापक, पराक्रमी योद्धा आणि आदर्श राजा छत्रपती शिवाजी महाराज यांना कोटी कोटी प्रणाम. सोळाशे तीस साली शिवनेरी किल्ल्यावर माता जिजाऊंच्या पोटी छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला. जिजाऊंनी त्यांच्यावर रामायण, महाभारत आणि राजकारणाच्या उत्तम शिक्षणाची शिक शिकवण दिली. लहानपणापासूनच त्यांनी अन्यायाविरुद्ध लढण्याचा निर्धार केला. शिवरायांनी स्वराज्य हीच आपली खरी संपत्ती आहे हे ओळखले आणि त्यासाठी आयुष्यभर संघर्ष केला. आदिलशाही, मुघल आणि अन्य बाहेरच्या आक्रमणाशी लढून त्यांनी आपले राज्य निर्माण केले. त्यांच्या गनिमी काव्याच्या युद्धनीतीने शत्रूंना अनेकदा पराभूत केले. सिंहगडाचा सिंह होता, प्रतापगडाचा राजा, मराठ्यांच्या मनामनात अमर राहील शिवबांचा साजा. शिवाजी महाराज हे केवळ एक योद्धा नव्हते, तर ते प्रजाहितदक्ष राजा, कणखर नेता आणि सर्व धर्म समभावाचे प्रेरणास्थान होते. त्यांनी स्त्रियांना सन्मान दिला, शिस्तबद्ध प्रशासन उभारले आणि रयतेचा राजा म्हणून लोकांच्या मनात स्थान मिळवले. आज आपण शिवरायांच्या विचारावर चालण्याची गरज आहे. सत्य, नीतिमत्ता आणि पराक्रम यांचा आदर्श घेतला तरच खऱ्या अर्थाने शिवजयंती साजरी होईल. शिवरायांचा सन्मान आपली ओळख आहे. स्वराज्य रक्षण करणे आपली जबाबदारी आहे. आजच्या शिवजयंतीला आपण सर्वजण शिवरायांचे विचार आत्मसात करून समाजसेवा करण्याचा संकल्प करूया. एवढे बोल माझे दोन शब्द संपवतो. जय भवानी, जय शिवाजी. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉन क्लिक करून ठेवा. धन्यवाद.